छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आंबेडकर तुम आगे बढ़ो. आवाज कमी पडतोय. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
अमरावती जिल्ह्याच्या सायन्स कोर प्रांगणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरांची रेकॉर्ड ब्रेक सभा ठरली आहे. जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आंबेडकरांच्या सभेला लाखोंच्या संख्येने जनसमुदाय उसळलाय. महाराष्ट्रातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी नागरिकांच्या लक्षात आलंय, हुकुमशाही सरकारच्या विरोधात खंबीरपणे वंचित बहुजन आघाडीच लढू शकते. या उसळलेल्या जनसमुदायाने ठरवलंय की तो वंचितशिवाय राहणार नाही. वंचितमधील कोणीही तुरुंगात जाणार नाही. गेले तर सोनिया गांधींपासून सगळे जेलमध्ये जाणार. एकत्र लढलो तर ती वेळ येणार नाही. आघाडी केली तर वाचाल, नाही तर जेलमध्ये जाल. भाजपचा कार्यक्रम हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. मोदींना केवळ एकच पक्ष पाहिजे. त्यामुळे राजकीय पक्ष वाचवणे ही काळाची गरज आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे यांनी बसून समझोता करावा, अन्यथा जेलमध्ये जावं लागेल, असा इशाराही प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दिलाय. समस्त नागरिकांच्या न्याय आणि हक्कासाठी आणि मोदींना हटवण्यासाठी ठराविक जागा दिल्या तर युती करू, नाही तर राज्यातील पूर्ण अठ्ठेचाळीस जागा लढवू, असं प्रकाश आंबेडकरांनी सभेमध्ये संबोधित केलंय. प्रकाश आंबेडकर म्हणालेत की R S S, Bhajap, Congress, Rashtrawadi काँग्रेसच्या धोरणामुळे काही बदल नाहीत. त्यांच्या काळात सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत्या. आताचे सरकार देखील शासकीय शाळा बंद करून खाजगी शाळा आणत आहेत. त्यामुळे देशाच्या सर्वांगीण विकासासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय आणि हक्कासाठी एकत्र लढणे ही काळाची गरज आहे. वंचित बहुजन आघाडीच्या गौरवशाली महासभेला वंचित प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, प्रदेश उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर, युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, प्रदेश प्रवक्ता मौलाना मुबशीर, महासचिव राजेंद्र पातोडे, माजी मंत्री रमेश कुमार गजभिये, महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्ष निशा शेंडे, अकोला जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आडाऊ, महासचिव अरुंधती शिरसाट, जिल्हाध्यक्ष शैलेश गवई, अमरावती शहराध्यक्ष सुरेश तायडे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
के नाते आपस में जुड़कर रहने की अपील कर रही है. आखिर में मैं प्रकाश अंबेडकर साहब की खिदमत में एक गुजारिश पेश करके अपनी बात को ख़त्म करना चाहता हूँ कि दिन ब दिन देखा जा रहा है कि हमारे महापुरुष इस धरती के ऊपर अल्लाह की अमानत और इस धरती के ऊपर पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में हजरत प्रकाश अंबेडकर साहब से गुजारिश है कि मुतवज्जह होकर हमारी बात को आप इस मजमे के सामने सुनेंगे इंशाअल्लाह.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.